चालत चालत आणि हे बघा, तर इकडची स्पेशल डिश आहे ना ती म्हणजे दही. इकडे मिळतं ते पण मटक्यातलं असतं बघा दही. छोटे छोटे असे पेले असतात मटक्याचे. आपलं बेसनचं भाकरी, ठेचा आणि कांदा. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मी संदेश विचारे, अर्थातच Rajapuri Sandesh, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर माझ्यासोबत आणि इकडे नागेश आहे. तर नागेश आणि मी आम्ही ना इन्फोसिसला एकत्र होतो ऑफिसला, आणि त्याच्यानंतर मग आता स्विच मारल्यामुळे वेगवेगळे झालो. पण आज आमचा प्लॅन झाला की इकडे तर समोर बघाल ना तर सिंहगड किल्ला आहे आणि तिकडे जायचा. सकाळी निघालो, किती वाजता निघालो तरी आपण?
आपण निघालो अराउंड 5:30-6 वाजता.
आणि इथून आहे ना व्ह्यू एकदम भारी आहे. तिकडे गेल्यानंतर वरती आहे ना ढग वगैरे जरा खाली आलेले आहेत, तिकडे जाऊन सुद्धा आपण दाखवूच तुम्हाला. पण इथं जरा सीन चांगला होता म्हणून म्हटलं इकडे टेक घेऊया आणि व्हिडिओ मस्त एन्जॉय करा पूर्ण. मजा येणार आहे व्हिडिओमध्ये आणि काहीतरी चांगलं वेगळं बघायला पण मिळेल आणि अनुभवायला पण मिळेल. तर पूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला आवडला ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. ग्रीनरी बघू शकता सर्व, काम भारी. तरी अजून सकाळी येतो ना थोडा आम्ही तर आणखी मजा आली असते काय रे.
हा, आमचा प्लॅन सनराईजचा होता, पण सन ऑलरेडी राईज झालेला.
पूर्ण असं इकडे सर्व असं धुकं दिसलं असं, ढग वगैरे खाली. हा आलाय ऑलरेडी. नाही पण आपला त्यात दोष नव्हता रे, आपण निघालो किती वाजता तरी सुद्धा भेटला नाही आपल्याला. फायनली आपण पोहोचलेलो आहे आणि इकडे येऊन तुम्हाला कळेल गर्दी किती आहे. जाम गाड्या लागल्यात, एवढा आम्ही लवकर येऊन सुद्धा जाम लागला. आणि आल्याला नागेश म्हणतो आधी चहा घेऊया. थंड कसलं आहे ना रे वातावरण, एक नंबर आहे.
एकदम भारी.
हा द्वार आहे,
डोअरचा फोटो काढला का?
इकडून खाली व्ह्यू बघ, जाम भारी आहे. आल्याबरोबर दर्शन बघा कोणाचं झालं.
तू कॅमेरा घेऊन जाईल बरं.
काय भीती वाटते मग तर.
अरे ते काही पण, कुठलं पण काही पण असं ते घेतो.
हा अजून पुढे जायचं आपल्याला भरपूर. कसलं वाटतंय पाहिजे आता,
हो, काय म्हणतात आपल्या डोळ्यांनी चांगलं जेवढं दिसत नाही त्या
त्याच्यावर चांगलं दिसतंय हा. पण ना ही जी दृश्य आहेत ना सर्व इकडची, ती एकदा तरी स्वतःहून अनुभवण्याची आहेत. कितीतरी व्हिडिओ बघितले, कॅमेऱ्यात किती शूट केलं ना, ती स्वतः बघण्याचं जे सुख आहे त्याच्यात नाही भेटणार. पुढे चाललोय ना तिकडे सर्व धुकं आहे, ढग खाली आल्यासारखं आहे. बरं झालं तिकडे आलेलो, तिकडे सर्व ऊन होतं आपण येताना.
हा, आपण या साईडला जाऊ इकडे.
तर सिंहगड आहे ना हा माझ्या लिस्टमधला दुसरा आहे प्लेस. त्याच्यानंतर लोहगड आहे, मग विसापूर आहे, त्याच्यानंतर ताम्हिणी घाट आहे, मग माळशेज आहे, मग पानशेत आहे. पानशेतला पुन्हा इकडे यायला लागेल. आणि अजून कुठला आहे रे, खूप काय अशी लिस्टच बनवली मी पूर्ण फिरण्या नाही का.
अजून जे पण जवळपास आहेत ते सगळे
हां, जवळपास जेवढे 60-70 किलोमीटरमध्ये येतं ना पुण्यापासून, ते सगळे प्लेसेस फिरून काढायचे आहेत आणि त्याची लिस्ट बनवली एक. आणि आता बघूया, हा सिंहगड तर आज आहे, तेवढ्याचे व्लॉग पण येतील आपल्या चॅनलवर. प्लस काय होतं आहे, एकटा फिरायला कंटाळा येतो. माझा आज नागेश भेटला आहे, बघू नागेशला अजून सांगेन पुन्हा फ्री असेल तेव्हा, कारण सॅटर्डे संडे याला पण ऑफ असतो, मला पण ऑफ असतो. मग सॅटर्डे संडे रूमवर बसून काय करणार, तर हे बेस्ट आहे. थोडेसे प्लेसेस पण एक्सप्लोअर होतील, कारण आता जसं सिंहगड आहे ना, मी फर्स्ट टाईम आलो सिंहगडवर, पण काहीतरी वेगळं बघायला मिळालं. इकडे काहीतरी आहे.
या साईडला दरी आपण त्या साईडला बघू शकतो आणि इकडेही आहे भारी.
हां, इकडे पण भारी आहे. आता इकडे सर्व धुकंच आहे, कळलं काय, भारी आहे.
हो,
आणि वाजले किती वाजलेत आता?
7:30, 7:30च झाले.
7:30. निघालो तरी लवकर थोडं निघतो तर आणखी मजा आली की नाही. आणि गार वारा आहे एकदम इकडे. इकडे साईडला बघूया पुढे काय आहे. इकडे काय दिसणार नाही तुम्हाला, पण बघा ढग समोर तुम्हाला दिसत असतील आता सर्व पसरलेले, म्हणजे धुकंच आहे पूर्ण. तरी पाऊस नाही, थोडासा पाऊस असला की आणखी भारी. हा, तू अजून कोणते कोणते किल्ले फिरलास मग?
सिंहगड फिरलोय, लोहगड फिरलोय, तोरणा फिरलोय, अजून एवढेच फिरलोय आत्तापर्यंत.
हां, अच्छा, हां, तोरणा पण, हां तोरणा पण जायचं आपल्याला. बघूया योग जसा जुळून येईल तसं तसं जायचं. आज हा खूप दिवसानंतर योग आला की सिंहगडवर यायचा, तर आज इकडे आलो. हो वाव, क्लासच. हा हा हा, वारा बघा लागतोय तो बाई, इथनं दिवसभर हलायची इच्छा नाही होणार माहिती का.
हा, आणि इथून पडलो तर
ओ वाव, नाही इथनं पडायला होणार तेवढं नाही काय पडण्यासारखं.
नाही, तिथे जाऊन तरी थांबूच वाटतं.
आपण तिकडून आलोय, पार खालून त्याच्या तिकडून आलोय चालत चालत.
हो.
आणि हे बघा,
तो पण आहे रे रस्ता वेगळा जो आपण तिकडे.
तर आपल्याला सर्वात आता एकदम उंच डोंगरावर जायचं आहे, जिकडून पूर्ण व्ह्यू दिसेल आणि तिकडे धुकं पण जास्त असेल. तिकडे कसलं येताना कसलं ऊन होतं, इकडे आल्यावर काहीच नाही.
हो.
तर नवीन लोकेशनला आपण आलोय आणि वाव, जस्ट वाव, संपला इकडे खतम. इकडून खाली मग घरं दिसतात, कोणती तरी वस्ती आहे.
हा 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 इकडे येऊन आहे ना एक वेगळं मिळतंय बघायला, ते म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे ना झाडं आहेत. तिकडे पण पुढे बघायला ते पण वेगळ्या टाईपचं आहे, ह्या साईडला पण ते एक वेगळ्या टाईपचं आहे. खूप काय काय वनस्पती वेगवेगळ्या बघायला मिळत आहेत, ज्या की खाली कोकणात पण नाही बघायला मिळत आपल्याला. आता आपण जायचं आहे तानाजी कडा आणि कलावंतीन बुरुज, तिकडे जायचं सरळ. तो मला वाटतं समोरचा आहे तो तानाजी कडा आहे ना तिकडे. दिसेल ना? हा हा वाला गेट आहे. मी तुला घेतो नंतर.
सगळं येतं बाई, तू टेन्शन घेऊ नको. फक्त आहे ना मी न पडता आलो पाहिजे.
आता मी तुला घेतो, इकडे दाखवतो, इकडे थांब थांब, तसंच थांब, तसंच. एक नंबर आला टेक. ऐ सावकाशी झाल्या पाय हे होतं एकतर. तुझे हे शूज बरोबर नाही आहेत, पडत.
हा तेच म्हणणार होतो मी.
बस आता उन्हात मला वर चढायचं नाही.
हा बघ नागेश सांगतोय, तीच भीती वाटते मला. इकडे तो कडा ज्याच्या कथा अगदी चौथीच्या इतिहास पुस्तकात आपण ज्या वाचत आलो ना, त्या कथा ह्याच कड्याच्या होत्या. हे बघा, हा बघा किती उंच आहे तो. आणि हात सर केला होता ना रे कडा,
इथे लिहिलं आहे ना.
लिहिलाय तिकडे.
हा मग मूवीमध्ये तो दाखवलं
मूवीमध्ये हा नाही दाखवलाय, <laughs> मूवीमध्ये थोडा हे दाखवलाय, पण हा ओरिजिनल पण एवढा डेंजर वाटतोय ना.
नाही, म्हणजे जे दाखवलंय.
मी काय बोलतो, आता खडकवासला जाऊया ना.
हा आता
खडकवासला ॲक्च्युली जातानाच लागतं, कारण तिथूनच पुढे पुण्यात जाता येतं आतमध्ये. तिकडे पण जाऊया. खडकवासला म्हणजे इकडे असं काय म्हणतो, जवळपास पाण्याचं इकडं हे नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याकडे सगळं समुद्र असतात जास्त.
हा पुण्याचा समुद्र आहे.
<laughs> आमच्याकडे कशी हा म्हणतो पुण्याचा समुद्र आहे. नाही राग येईल बरं इकडच्या लोकांना, म्हणतील चेष्टा करतात.
आता पण तोच समुद्र आहे इकडे.
तसं नाही, पण नाही आपल्याकडे आपल्याला माहिती आहे, खाली वेत्याला जातो, आमच्या घराच्या खाली खाडी आहे, त्यामुळे एवढं काय वाटत नाही.
<laughs> डॅम.
पण चांगलं आहे, लोकेशन चांगलं आहे, बसण्यासारखं आहे तिकडे जाऊन, म्हणजे गप्पा मारत, बाकी बसण्याला नाही. हे खाली तुम्हाला पाणी दिसते ना, ते आता पानशेत आहे की कोणतं खडकवासलाच वाटतं रे मला. पानशेतला काही एवढी डेव्हलपमेंट नाही आहे ती बघ तिकडच्या समोर, बहुतेक खडकवासलाच आहे.
हा बहुतेक खडकवासलाच ना
इकडपर्यंत आहे बघा सगळं पाण्याचा जेवढं दिसतंय ना स्रोत, तो धरणच आहे पूर्ण.
सगळं धरण आहे.
ह्या साईडला पानशेत असेल पुढे, नदीसारखंच आहे की ते, है ना,
हो, मेन मेजर पार्ट तिकडे आहे आणि मग हा असा छोटा पार्ट आहे.
इकडपर्यंत आहे. हां तो तिकडे मेजर, तो मेनवाला त्या साईडला आहे. मी आता इकडे नाश्ता करायला बसलोय आणि नाश्ता आता आम्ही सांगितलंय पिठलं भाकरी आणि काय भरीत नाही, भरीत नाही सांगितलंय, कांदा भजी सांगितलंय, अजून दही सांगितलंय.
कांदा भजी, दही
पाणी बॉटल सांगायची विसरलेलो आहे. पाणी आपल्याकडे आहे.
आपल्याकडे सध्या.
तर इकडची स्पेशल डिश आहे ना ती म्हणजे दही. इकडे मिळतं ते पण मटक्यातलं असतं बघा दही. छोटे छोटे असे पेले असतात मटक्याचे आपल्या मातीचे, आणि त्याच्यात दही मिळतं. आणि त्या आजीने आणून दिलं आम्हाला, म्हणे तुम्हाला लागतं तेवढं घ्या. ऑब्वियसली आपल्याला पैसे द्यायचे आहेत, पण <laughs> त्याच्यामुळं नीट जरा खायचं आहे. पण भारी व्ह्यू समोर बघा. आणि आपण इकडे मागवलं. अजून आपलं पिठलं भाकरी यायची आहे आणि काय यायचं आहे आणि भजी यायचे, कांदा भजी यायचे आहेत.
कांदा भजी
पण दही आपण पहिल्यांदा ट्राय करतो, बघू पण ट्राय करूया. आणि बघा एकदम प्रॉपर नाही का, कसलं आहे, भारी आहे. मला आईची एकदम हातची आठवण आली. आमच्याकडे आई घरी बनवते ना सेम असं, सेम असं. चांगला आहे,
आहे की नाही भारी.
टेस्ट आहे. जरा साखर टाकूया थोडी,
घेतो साखर, मला साखर नाही आपल्याला पाहिजे मसाला
चांगला लागतोय का मसाला.
तिखट.
आजी आहे ना, आजी एकदम हुशार होती. आजीने काय केलं माहिती आहे का, सरळ पाच सहा घेऊन आली, यातले पाहिजे तेवढे खा. <laughs> भारी मार्केटिंग केलं ना एकदम.
आणि आता आजी बाकीचं जेवण आणतील उशिरा, त्यामुळे आम्ही खाऊच नाही.
<laughs> त्यामुळे दहीशिवाय पर्याय नाही आपल्याकडे आता. पिठलं बेसनचं, भाकरी, ठेचा आणि कांदा. तर खडकवासला म्हणजे हेच आहे, बाकी काय वेगळं नाही, <laughs> एवढंच आहे.
हा, आधी इकडे जाऊ द्या इथे खाली,
जसं आता म्हटलं, हा म्हटलं म्हणून म्हटलं आता दाखवूया मग, नाहीतर मग बेकार वाटतं नाही दाखवलं मग. एवढंच आहे, जस्ट तलाव आहे, बाकी काय नाही.
पण आता नाही जाऊ देत.
हेच पाणी येतं का आपल्याकडे?
हा मग पुण्यात.
इकडचंच पाणी येतं, अख्ख्या पुण्याला हे पाणी पुरतं. बघा इकडं आहे. तर एंड करतो आपण व्हिडिओ. आवडला ना तर लाईक करा.